बंधू आणि भगिनींनो, जय हिंद, जय सनातन. आज आपण एका अद्वितीय महान अशा संत महात्म्याविषयी जाणून घेणार आहोत. तर बुलढाणा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये शेहेगाव नावाचे एक क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये 20-25 वर्षाचा एक तरुण 23 फेब्रुवारी 1878 साली गावामध्ये आगमन होते आणि गावामध्ये ज्या ठिकाणी पंक्ती वगैरे चाललेले असतात, म्हणजे कुठला तरी विधी चालू असतो आणि त्या विधी अंतर्गत त्या काळामध्ये जे पंक्ती उठलेल्या असतात, त्याच्या ज्या पत्रवाळ्या उचलून फेकल्या जातात, त्या पत्रवाळ्या हा तरुण त्या फेकलेल्या पत्रवाळीवरचं अन्न वेचून खातो. आणि अशा त्या महान परमात्मा ज्याला म्हणता येईल, ज्यांनी अन्नाचं महत्त्व त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला की अन्न हे परब्रह्म आहे, उरलेलं अन्न फेकून देऊ नका, गरजेपुरतंच आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच अन्न पात्रामध्ये घ्या. अन्न हे परब्रह्म आहे, त्याला वाया घालू नका, भविष्यामध्ये अन्न फार महत्त्वाचं आहे, असा त्यांचा सांगण्याचा उद्देश असेल. परंतु पूर्वीच्या काळापासून आजपर्यंत माणसाच्या डोक्यावरनं, कानावरनं ऊसुद्धा सरकली नाही. कुठला कार्यक्रम, आता ती नवीन बफे सिस्टम निघलेली आहे बा, त्याच्यामध्ये काय होतं आहे की माणसाला लागेल तेवढं माणूस घेतो आणि ते अन्न, अनावश्यक अन्न फेकून देतो. अशा या महान संत ज्यांना आपण त्यांचा मंत्र गणगण गणात बोते हा मंत्र सर्वश्रुत आहेत, असेच ते संत गजानन महाराज शेगावीचे, त्यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. आणि 23 फेब्रुवारी 1878 साली हे कुठं जन्मले, काय जन्मले, यांचा काय ठाव ठिकाणा आहे, यांचे आईवडील कोण आहेत, कुठून आलेत, कसे आलेत, याचा कुठलाही थांग पत्ता त्या गावातील परिसरातील लोकांना नव्हता. हे कोण आहेत, काय आहेत, काही संबंध, काही एक माहिती नाही. परंतु गावामध्ये 23 फेब्रुवारी 1878ला त्यांनी प्रवेश केला, आगमन झालं आणि त्या दिवसापासून त्यांचा प्रगट दिन म्हणून 23 फेब्रुवारी 1878 म्हणजेच आपल्या हिंदू पंचांगानुसार वद्यसप्तमी, माघ महिन्यातील वद्यसप्तमी या दिवशी गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा केला जातो. आज ती वद्यसप्तमी आहे आणि आज त्या सप्तमीच्या दिवशी शेगाव या ठिकाणी मोठाच्या मोठा प्रगट दिनाचा कार्यक्रम असतो. त्या ठिकाणी काही होम हवन वगैरे केल्या जाते, मोठी यात्रा भरते. परिसरातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, चिखली, अमरावती, अकोला, यवतमाळ या भागातून ज्या भरपूर प्रमाणात भाविक येतात. त्या ठिकाणी शेगाव या शहराला पंढरीसारखे स्वरूप प्राप्त होते आणि हे पूर्वीपासून तीर्थक्षेत्र म्हणून नामांकित आहे. जे गजानन महाराजांनी त्या गावाला एका क्षेत्राचं रूप दिलेलं आहे. आणि त्याच वेळेस ज्यावेळेस हे त्या पत्रवाळीवरचे कण वेचून खाऊ लागले, त्यावेळेस गावातील काही पाटील मंडळी त्या ठिकाणाहून जाऊ लागली. त्यामध्ये बंकट पाटील नावाचे एक गृहस्थ होते, तेही तरुण होते त्यावेळेस, किमान महाराजांच्याच वयाचे असतील किंवा थोडेफार लहान मोठे असतील. त्यांनी ते पाहिलं आणि त्यांनी एक पात्र त्या ठिकाणी स्वतंत्र पात्र भरून गजानन महाराजांना दिलं. परंतु त्यांनी त्याच पत्रवाळीवरचं अन्न स्वीकारायला सुरुवात केली. पण सर्वांनी विनंती केल्यानंतर त्यांनी ते आणलेलं पात्र ग्रहण केलं आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी गजानन महाराजाचा प्रगट दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. मग लोकांनी त्यांना एका ठिकाणी मंदिरामध्ये वगैरे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बंकट पाटील यांच्या घरीच राहण्याची इच्छा दर्शवली आणि तेव्हापासून बंकट पाटील यांचा परिवार आणि गजानन महाराज यांचे एक जिव्हाळ्याचे संबंध त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि हळूहळू हेच गजानन महाराज सर्वश्रुत पूर्ण त्या काळामध्ये नागपूर, बुलढाणा, अमरावती म्हणजेच विदर्भाच्या भागामध्ये ते लोकप्रसिद्ध झाले आणि हळूहळू त्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पोहोचू लागली. त्याच्यामध्ये एक पाटलाचा घोडा असा होता, तो खूप द्वाड अशा पद्धतीचा होता, खतरनाक अशा स्वभावाचा होता. कोणी जवळ जर गेलं तर त्याला लाथा वगैरे मारी, धावत जायचं समोरच्यावर आणि समोरच्या आलेल्या व्यक्तीच्या अंगावर तो हल्ला करायचा. अशा घोड्याच्या पायाच्या चारही पायाच्या मध्यभागी गजानन महाराज जाऊन झोपले.
त्यामुळे तो घोडा अगदी गायीसारखा शांत झाला. मग असेच एका गावामध्ये हा भक्तिविजय ग्रंथामध्ये त्यांची माहिती दिलेली गजानन विजय ग्रंथामध्ये, तर तुम्ही ती माहिती घेऊ शकता. तर जवळच्याच एका गावामध्ये एक गाय होती आणि लोकांनी त्या गाईवाल्याला सांगितले की बाबा म्हणे तुझी गाय खूप मारती वगैरे, तू काय कर गजानन महाराजाच्या एकदा ह्या गाईला दर्शन करून आण. आणि असं ऐकल्यानंतर सदर व्यक्ती त्या गाईला घेऊन महाराजांच्या दिशेनं येत असतानाच महाराजांची त्या शेतकऱ्याची रस्त्यामध्ये गाठ पडली आणि ती गाय अक्षरशः महाराजाच्या पायाला चाटू लागली. आणि तेव्हापासून ती गाय एका म्हणजे एकदम शांत आणि गरीब होऊन गेली. तिचं मारणं वगैरे बंद झालं, धावणं बंद झालं, ती जी लोकाला शिंग वगैरे मारायची वगैरे जे काही प्रकार होते ते बंद झाले. अशा प्रकारे त्यांनी मुक्या प्राण्याला सुद्धा म्हणजे जिव्हाळ्याचं पात्र त्यांच्यामध्ये निर्माण केलं. असे गजानन महाराज त्या काळामध्ये प्रसिद्ध होते. आणि असंच एक दिवस एका शेतामध्ये एका शेतकऱ्याकडे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गेले आणि त्या शेतकऱ्याला त्यांनी सांगितलं की बाबा म्हणे मला तहान लागली म्हणे, काय आहे म्हणे. तो म्हणे काय करू म्हणे महाराज, माझीच विहीर इथं कोरडी ठक आहे म्हणे, ही पहा म्हणे जवळपास 7-7.5 परसाची विहीर आहे म्हणे, ती कोरडी ठक पडलेली आहे आणि मी पाण्यानं मीच परेशान आहे. हे ऐकल्यानंतर गजानन महाराज त्या शेतकऱ्याला सांगतात, काय खोटं बोलतोय म्हणे, किती पाणी म्हणे तुझ्या विहिरीला. आणि खरोखर ती विहीर पाण्याने डबडब भरून वाहू लागली. म्हणजे या अशा अनेक कथा त्या ठिकाणी घटना आख्यायिका गजानन महाराजांनी स्वतःहून घडवल्या. त्यांचं चरित्र त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं. एक यवतमाळचे व्यापारी होते जो कापसाचा व्यापार करायचे आणि ते नेहमीच घाट्यामध्ये यायचे. तर त्या व्यापाऱ्याने महाराजांना नवस वगैरे केला की बाबा मला जर व्यापाऱ्यामध्ये जर फायदा झाला तर मी काय तुमचं जी इच्छा असेल ती त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि खरोखर त्या व्यापाऱ्याला भविष्यामध्ये फार नफा झाला आणि त्यांनी त्याचं ते जे काय वचन दिलेलं असेल किंवा जे काही असेल ते त्यांनी त्या ठिकाणी पार पाडलं. असाच एक काशीचा संन्यासी होता. त्या काशीच्या संन्याशाने काशीला गजानन महाराज यांची कीर्ती ऐकली आणि त्याला गजानन महाराजाच्या दर्शनाची आस लागली, भक्ती निर्माण झाली की बाबा आपल्याला ते दर्शन व्हावं त्यांचं, आपली आठवण म्हणून त्यांनी काहीतरी आपल्याला काय करायला पाहिजे म्हणे, आपलं म्हणजे सेवा म्हणून आपली एक सेवा म्हणून त्या संन्यासांनी सुद्धा नवस केला की मी गांजाची भरलेली चिलम गजानन महाराजाला अर्पण करेल आणि ती त्यांनी स्वीकारावी अशी भावना त्या संन्यासी महाराजांनी व्यक्त केली, कुठल्या काशीच्या. आणि एक दिवस तो संन्यासी चालत त्या ठिकाणी शेगावला आल्यानंतर गजानन महाराजाच्या दर्शनाची त्यांनी काय केली की इच्छा दर्शवली. पण त्या ठिकाणी भ्रष्टाचार काय असतो हे त्या ठिकाणी महाराजांनी दाखवलं. त्यांचा एक शिष्य त्या ठिकाणी असायचा, त्यांनी काय केलं की त्या काशीच्या संन्याशाला सांगितलं म्हणे, व तुला जर समजा महाराजाची भेट घ्यायची असेल तर मला काही दक्षिणा द्यावी लागेल. आणि भ्रष्टाचाराचं कसं निर्मूलन करायचं हे सुद्धा महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणजे हे फक्त त्यांनी त्यांच्यापुरतंच मर्यादित नाही, त्यांनी सर्व समाजाला भ्रष्टाचारापासून मुक्त राहण्याचा संदेश दिलेला आहे. मग तो कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती असो, राजकीय व्यक्ती असो, प्रशासकीय अधिकारी असो, त्या सर्वांना त्यांनी तो संदेश दिलेला आहे. परंतु बरेचसे लोक तो संदेश पाळत नाहीत. आणि त्यांनी काय केलं की त्या संन्याशाने सांगितलं, व म्हणे मला जर महाराजाचं दर्शन झालं तर मी तुम्हाला काही दक्षिणा वगैरे काय असेल ते, या समोर ज्यांनी सांगितलं की बाबा तुला दक्षिणा दिल्याशिवाय आतमध्ये प्रवेश देता येणार नाही किंवा काय जे असेल ते. आणि मग हा संन्यासी म्हटला, बाबा ठीक आहे म्हणे, तुमची इच्छा, तुम्ही मला दर्शन द्याल हेच फार मोठं आहे म्हणे, मी इतक्या दूरवरून आलो म्हणे, काशीवरून महाराजाचं दर्शन घेण्यासाठी, आणि तुमच्या योगाने मला महाराजाचं दर्शन होतं आहे, काहीच अडचण नाही म्हणे, तुम्हाला काय दक्षिणा असेल ते मी देईल म्हणे. आणि मग हा संन्यासी महाराज आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर महाराज आता आजूबाजूच्या लोकांना पाहिल्यानंतर हा संन्यासी थोडा घाबरतो. महाराजाचं दर्शन तर घेतो, लोटांगण घेतो, नमस्कार करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण आता 20-25 लोक उभे आहेत, त्यांच्यासमोर चिलीम कशी द्यावी, लोक काय म्हणतील, आणि हे तो थोडा असं म्हणजे घाबरलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये गजानन महाराज त्याला म्हणतात की बाबा तू काशीहून आलास म्हणे, तू नवस केला होतास, तुझा नवस काय जे असेल तो म्हणे तू काय कर म्हणे, मला अर्पण कर म्हणे, आणि मी तुझी सदैव ती आठवण म्हणून माझ्याजवळ त्या गोष्टीला ठेवल म्हणे. आता हे ऐकल्यानंतर ते म्हणे तुझा नवस काय सांग म्हणे. हा संन्यासी म्हणतो माझा नवस म्हणे गांजा आणि चिलीम तुम्हाला देण्याचा. हे ऐकल्यानंतर सर्वचे सर्व शिष्यमंडळ त्या संन्यासावर धावते. आणि धावल्यानंतर काय होतं की गजानन महाराज सर्वांना शांत करतात, म्हणे बाबा त्याची इच्छा आहे म्हणे, त्यांना नवस केलेला आहे, तुम्हाला काय त्रास आहे म्हणे. आणि मग तो संन्यासी गजानन महाराजांना त्या ठिकाणी चिलम आणि गांजा अर्पण करतो आणि तेव्हापासून त्या संन्याशाची आठवण म्हणून गजानन महाराज ती चिलम कायमस्वरूपी आपल्याजवळ बाळगतात. आणि एवढ्यावर न राहता ज्या शिष्याने या संन्यासी महाराजाकडून, काशीवरून आलेल्या संन्याशाकडून लाच घेतलेली असते, त्याला ते त्या परिसरातून बाहेर काढून देतात. सांगतात यानंतर तू या परिसरामध्ये दिसायचं नाही, कारण तू भ्रष्टाचारी आहेस, तू काय आहेस, माझ्या नावाला कलंक आहेस, तू या ठिकाणाहून चालता हो म्हणे. असे अनेक त्यांच्या म्हणजे घटना आहेत, चमत्कार आहेत. चमत्कार म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी केलेल्या लीला आहेत. या लीला सर्वश्रुत आहेत आणि त्यांनी सर्वांना एकच मंत्र सांगितलेला आहे, गण गण गणात बोते. आणि अशा प्रकारे त्यांनी अनेक लीला केल्या, समाजाला एकत्रित करण्याचा प्रयत्न केला. आजही शेवगाव या ठिकाणी त्यांच्या नावाने फार मोठे संस्थान निर्माण झालेले. त्यांची दिंडी पंढरपूरला जाते. त्या दिंडीमध्ये हत्ती, घोडे असा फार मोठा लवाजमा असतो. आजच्या प्रगट दिनी त्या ठिकाणी जवळपासच्या परिसरातील किमान 750-800 दिंड्या त्या ठिकाणी आज प्रगट दिन उत्सव साजरा करण्यासाठी येतात. मी असे ऐकले आहे की पंढरपूर, त्याच्यानंतर आळंदी, देहू या ठिकाणाहूनसुद्धा प्रगट दिनानिमित्त आज दिंड्या त्या ठिकाणी शेगाव या ठिकाणी येतात असा उल्लेख आहे. मी काही प्रगट दिनाला गेलेलो नाही, तरीही मी भरपूर वेळेस शेगावला गेलो, परंतु प्रगट दिनाच्या दिवशी गेलेलो नाही. आता मी त्या ठिकाणची व्यवस्था वगैरे पण पाहिलेली आहे. जेवणाची व्यवस्था खूप सुंदर आहे, दर्शनाची सिस्टमसुद्धा फार व्यवस्थित आहे. आणि मी किमान 4-5 वेळेस त्या ठिकाणी प्रसादालयामध्ये जेवण वगैरे केलेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे कार्य करत असताना, अशा लीला करत असताना गजानन महाराज यांनी 1910मध्ये समाधी घेतलेली आहे जिवंत शेगाव या ठिकाणी. त्याच काळामध्ये स्वतंत्र काळ असताना अनेक क्रांतिकारकांनी त्यांच्या संपर्कामध्ये दर्शन वगैरे घेतले, त्यांचे आशीर्वाद घेतले. अशा अनेक लीला त्या ठिकाणी झालेल्या आहेत. बंधू आणि भगिनींनो, अवश्य तुम्ही एकदा शेगाव या ठिकाणी जा, दर्शन घ्या. श्रीचे दर्शन फार अत्यंत महत्त्वाचे आहे आणि पाहण्यासारखं ठिकाण आहे. तिथली सिस्टम, तिथली व्यवस्था जे काही आहेत त्या खूप पाहण्यासारख्या अशा आहेत. आणि आजच्या दिवशी श्रींना शतशत प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन.